जे आहे पार्किंगचं काम स्थगित करण्यात आलेलं आहे आणि आंबेडकरी समाज जो आहे हा एकदम इथे संपूर्ण एकत्र आलेला आहे. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. नेमकं काय कारण आहेत, का बरं काम थांबवण्यात आलं आहे?
आम्हाला इथे जशी दीक्षाभूमी होती तशीच पाहिजे नाही, कारण सौंदर्यकरणाच्या नावावर त्यांनी षडयंत्र केलेलं आहे. कारण कुठे एवढी मोठी पार्किंग मी कुठेच पाहिली नाही आहे. मोठे मोठे इथे काही मॉल नाही तिथे एवढी मोठी पार्किंग केलेली आहे. काय गरज आहे? एवढे अनुयायी बाबासाहेबांचे येतात दीक्षाभूमीवरती दसऱ्याला, ते कुठे राहतील? आणि ते एकसाथ लाखो जनता याच्यावरती उभं राहते, ते पडणार नाही का स्लॅब? हे आमच्या आमच्यासोबत धोकाधडी करत आहे. हे इथे त्यांनी बंद करायला पाहिजे हे काम. आणि कोणालाही कोणत्या गोष्टीचं त्यांनी आधी आव्हान नव्हतं दिलं, काही माहिती नव्हती दिली की दीक्षाभूमीवरती असं असं काम करणार आहे, आणि त्यांनी आम्हाला न कळत हे आमच्या मागे काम केलेलं आहे. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी हे दीक्षाभूमीवरती, पवित्र दीक्षाभूमीवरती बाबासाहेबांनी दीक्षा दिली, इथे आम्ही हे काम होऊ देणार नाही. आणि 14 ऑक्टोबरपर्यंत जसे हे काम होतं ते पुन्हा स्थगित झालं पाहिजे. आमची दीक्षाभूमी जशी होती तशी पाहिजे. आणि सौंदर्यकरण नावावर ते खूप काही करू शकतात ना. इथे एवढ्या वर्षामध्ये स्वच्छतेसाठी काहीच नाही, नाही लॅट्रिन बाथरूम आहे, नाही पिण्याची सोय आहे, नाही महिलांसाठी व्यवस्थित जागा आहे, नाही इथे कोणी बाहेरून लोक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची सोय आहे. मग कसं, मग कुठे राहणार? मग हे कोणतं सौंदर्यकरण आहे की जे तुझं पार्किंगसाठी करत आहे आणि बाकी बाकी नाही फुलं सुशोभित, तुम्ही बाकी लोकांकडे जाऊन बघा काय सुशोभित करतात. आपण का बरं मागे राहून राहिलेलो आहे? ही कोणती संस्था आहे जी मागे फक्त पार्किंगच्या मागे लागलेली आहे, बाकी सौंदर्यकरण दरवर्षी दीक्षाभूमीला त्या दीक्षा स्तूपला सुद्धा व्यवस्थित सजवत नाही ते लोक. आम्ही विचार करतो की एवढे लाखो करोडो लोक येतात आणि दीक्षाभूमी फक्त लायटिंग लावतात, बस झालं, एवढंच आहे. बाबासाहेबांनी एवढंच केलं, एवढंच केलं आपल्यासाठी. त्यांच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज आपण आपल्या पायावर उभा आहोत. आणि आज आपले लोक बाबासाहेब नाव डुबायला लागले, बाबासाहेबांच्या अनुयायी असण्याचं हे करताय की आम्ही बाबासाहेबांना मानतो, बाबासाहेबांचं, आणि त्यांच्या नावावर मागे शेण खात आहे. ह्या समितीला सगळ्यात पहिले बरखास्त केलं पाहिजे आणि त्यांनी लोकांची जनताची माफी मागितली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, काय हे आहे?
नाही बोलू शकत. माझं म्हणणं एवढंच आहे की कमीत कमी आता इथलं काम घेतलं आहे त्यानं का बा आपण हे काम करायचं आहे, याच्यापेक्षा जर एखादं तुमचं गार्डन असेल त्या गार्डनमध्ये तुम्ही करू शकता ना. का तुमच्याकडे गार्डन नाही आहे का? फक्त दीक्षाभूमीचाच गार्डन दिसलं का तुम्हाला? बरोबर नाही का? एवढंच बोलून माझं मी दोन शब्द.
नक्कीच अजून आपण काही अनुयायांशी प्रतिक्रिया घेऊया. नक्की काय रोष आहे तुमचा, काय सांगाल?
बघा, रोष म्हणजे आज जागोजागीवरून पुरा संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून आंबेडकरी जनता इथं आलेली आहे. आणि आंबेडकरी जनतेचा एकच म्हणणं होतं का आम्हाला आंदोलन म्हणजे आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नको. सौंदर्यीकरणाले जनतेचा विरोध नाही, आंबेडकरी जनतेचा विरोध नाही, फक्त आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नको. याकरता आज समितीच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. गवई साहेब होते, फुलझेले साहेब होते, गजगाडे साहेब होते. तिथल्या बैठकीमध्ये निर्णय झाला की साहेब म्हटलं आम्हाला एकच प्रस्ताव द्या तुम्ही, हे जर काम जागतिक दर्जाचं जर आहे, इथं जर सौंदर्यीकरण जर होऊन राहिलेलं आहे, इथं जर सौंदर्यीकरण होऊन राहिलं तर हे जनतेला फक्त तुम्ही समजावून सांगा. फक्त एकच नसून समजावून सांगणं होत तर डायरेक्ट सांगा म्हटलं साहेब इथं जनतेचा विरोध आहे की आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नको. पण म्हटलं एक ठराव द्या, एक पत्र द्या का आम्ही हे काम रद्द करत आहोत म्हणून, आणि याच्यानंतर काम इथं होणार नाही म्हणून.
नक्कीच यानंतर इथे अंडरग्राऊंड पार्किंग झाली नाही पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. अजून प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय सांगाल?
कोणी सांगितलं की काम बंद करायची ऑर्डर झाले म्हणून?
आत्ताच विधानसभेत देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे ह्या कामासाठी.
काय पाठवलं का व्हॉट्सअपवर वरती?
माहिती मिळून जाईल, तर बातम्या चालू आहेत.
हे बघा, माहिती 8-10 दिवसापासून सुरू आहे. जनतेचा टाइमपास करणं आहे. आज जनतेनं उत्स्फूर्तपणे जर आपली ताकद दाखवली नसती तर काहीच झालं नसतं, काम बंद नसतं पडलं. हे जनतेच्या ताकदीमुळे होत आहे, समिती आणि लीडरच्या ताकदीमुळे होत नाही आहे. ही 22 एकर जमीन आहे. ह्या 22 एकर तरी आमच्या ताब्यात आहे का? आमच्या बौद्ध समाजाच्या आहे काय? ही 22 एकर आमच्या ताब्यात आहे काय? कुठे गेली 22 एकर जमीन? अहो, मालमत्ता पत्रकामध्ये 22 एकर आहे. 22 एकरवरती कन्स्ट्रक्शन दिसते का? कोणाच्या कब्जामध्ये आहे ती जमीन? त्याचाही शोध घेतला पाहिजे. आता जनता काय करणार? 22 एकर जमीन मोजून घेईल आणि त्या पद्धतीने कोणाचंही अतिक्रमण राहो, आम्ही ते हटवल्याशिवाय राहणार नाही. राहिला प्रश्न याचा, आता एक पत्रक दाखवलं यांनी, काय लिहितात समितीचे लोक? आम्ही खालील सही करणार. अहो, कमिटी आम्ही खालील सही करणार लिहिते की ठराव पास करते आणि तो ठराव शासनाला पाठवते, तो ठराव NMRDला पाठवलं असतं. आम्ही खाली हे सर्व चुत्या बनवण्याचं काम आहे. जनतेच्या उद्रेक निवडण्यासाठी हा प्रयत्न झालेला आहे.
नक्कीच जनतेचा उद्रेक निवडण्यासाठी असं यांचं म्हणणं आहे. अजून आपण प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल नेमकं?
मला आता तरी असं वाटतंय की निदान कमीत कमी का होईना आपण सर्व आंबेडकरी जनता आतापर्यंत ही जे काही पार्किंग व्यवस्था जी होती, जेव्हा खोदकाम केलं तेव्हा मला असं वाटत नाही कोणत्याही आंबेडकरी जनतेला कमिटीनी असो किंवा शासनाने असो यांना हातात घेऊन असं पार्किंगची व्यवस्था करायची आहे. हे 8-15 दिवसाआधी जेव्हा याचा उद्रेक होतो तेव्हा कुठे शासन हे परिपत्रक काढते की आम्ही असं करणार आहोत, आम्ही एवढं मोठं सौंदर्यकरण करणार आहोत. पण आतापर्यंत एवढं मोठा निधी पास होऊनसुद्धा अजूनपर्यंत त्याचं पत्रक अजूनपर्यंत निघालेलं नव्हतं की लोकांना हे हे बनणार आहे, ते ते बनणार. आमचा एकच उद्रेक आहे, कारण या क्रांतीभूमीला अभिवादन करण्यासाठी एका धर्माचे लोक येत नाही, सर्व धर्माचे लोक येतात आणि सर्व समुदायाचे लोक येतात, देशाविदेशातून लोक येतात या बाबासाहेबाच्या क्रांतिभूमीला अभिवादन करण्यासाठी. आणि तुम्ही जर विजयादशमीच्या दिवशीला बघाल, एक म्हणजे पाय ठेवण्यासाठी जागा नसते आमच्या लोकांना. शासन प्रशासन आता हे जर समजा खऱ्या अर्थाने पार्किंग जर लावत असेल तर मी म्हणतोय ह्या पार्किंगची गरज नाही आम्हाला. वास्तविकता जर आम्हाला त्या दिवसाला तर आम्ही 2 किलोमीटरपासूनच आमच्या गाड्या तिकडे ठेवतो, कारण ही गरज नाही. शासनाने जर दखल घ्यायची असेल आणि एवढा मोठा समितीला खूप आमच्या समाजाप्रती कळवळा असेल तर आतापर्यंत हे चौथं गेट का सुरू केलं नाही? हे मेट्रोची आता आता ह्या प्रोजेक्ट आला, राज्य शासनाने केंद्र सरकारने लगेच त्यांना ती जागा देण्यात आली, पण अजूनपर्यंत ही कृषी विभागाची जागा आमच्या दीक्षाभूमीकरिता देण्यात येत नाही आहे. किती मोठी शोकांतिका. मला असं वाटते ही समितीसुद्धा ही समितीसुद्धा ब्राह्मणी कावेचा दलाल म्हणून बसलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत आहेत. म्हणून आणि कित्येकदा ह्या शेंडीवाल्यांना, संघाच्या लोकांना किती वेळेस हे समिती बोलवत आहेत. हे 200 कोटी नाही पाहिजे, या 200 कोटीची कृषी विभागाला देऊन टाका आणि ती जे 5-6 एकर आहे ती आमच्या दीक्षाभूमीला देण्यात या, जेणेकरून आमचा विकास होईल. आम्हाला ती गरज नाही. ही आरोग्य विभागाची जागा आहे, तिथे करा ना, तुम्हाला काय करायचं आहे आरोग्य विभागाची तिथे करा ना.
एवढाले गार्डन केलेले आहे.
पण आमच्या माणसांना, आमच्या लोकांना फक्त इथे पार्किंग नको आहे. कारण आमच्या लोकांना, कारण जगामध्ये नोंद घेतली जाते, सर्वात जास्त पुस्तकं विक्री होते, जो वाचक वर्ग आहे तो आंबेडकरी समाजाचा आहे, म्हणून नोंद होते. म्हणून मला असं वाटते आपल्यामार्फत, आपल्या न्यूजच्या अंतर्गत हेच मान्य, आमच्या संपूर्ण समाजाची एकच मागणी आहे, आम्हाला आंबेडकरी समाजाला हे नको आहे, कारण ऑलरेडी आमच्याला जागा कमी आहे आणि हे पार्किंगचे नसलं पाहिजे आम्हाला असं वाटते.
नक्कीच नक्कीच. तर आपण बघितलं, पार्किंग इथे नको आहे असं यांचं म्हणणं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.